सिन्नर तालुक्यातील सर्वात मोठी नळपाणी योजना म्हणजे मनेगावसह 16 गाव पाणी योजना. या योजनेची वीज अचानकपणे तोडल्याने या योजनेवर अवलंबून असणारे गावे खडबडून जागे झाले. त्यामुळे मनेगाव ग्रामपंचायतीने 17 थकीत करदात्यांच्या नळांना सील ठोकले आणि 150हून अधिक जणांनी कर भरण्याला प्रतिसाद दिला, तर काहींनी 2-4 दिवसांची मुदत मागितली. मात्र पाणी पुरवठा सुरळीत चालण्यासाठी योजनेतील समाविष्ट 16 गावात देखील ही मोहीम राबवली जात आहे. मनेगावसह 16 गाव योजनेचे 45 लाख रुपये वीज देयक थकीत असल्याने महावितरणने आठवड्यापूर्वी योजनेची वीज तोडली होती. समाविष्ट काही गावांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याचा फटका इतरही गावांना सोसावा लागला. योजनेच्या समितीने गावनिहाय जबाबदारी दिल्याने तालुक्यातील मनेगाव येथे ग्रामसेवक MB Yadav, लिपिक भाऊसाहेब सोनवणे, कर्मचारी अरुण सोनवणे, बापू गायकवाड, संजय जाधव, संजय शिंदे आदींनी कर वसुलीसाठी प्रयत्न सुरू केले. बड्या थकबाकीदारांचे नळ सील करण्यात येत आहे. काहींनी 2 ते 4 दिवसांची मुदत मागितली आहे. ती दिल्यानंतर पुन्हा मुदतीचा मागोवा घेऊन वसुली सुरू ठेवली आहे. अनेक वर्षांपासून कर थकीत असलेल्यांवर कारवाई सुरू केली आहे. गरज पडल्यास पोलिसांचीही मदत घेतली जाणार असल्याचा निर्णय ग्रामपंचायतीने घेतला आहे. प्रशासनाच्या वतीने घेतल्या गेलेल्या या कणखर निर्णयाचे सरपंच संगीता शिंदे व उपसरपंच CD Bhojane यांनी स्वागत केले आहे. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
तुम्ही दर महिन्याला 3 महिन्याला घ्या ना आमच्याकडनं, आम्ही कधी नाही म्हणतो.
नाही नाही, असं काही नाही. दरवेळेस आलेले आहेत कर्मचारी. तुम्हाला एप्रिलमध्ये कर मागणी बिल बजवलं, नोटीस दिली, त्याच्यानंतर कर्मचारी आले, सह्या घेतल्या तुमच्या.
तुम्हाला कसं करायचं, कसं कट करायचं करून टाका, तुमचा प्रश्न.
कट तर आम्ही करणारच नाही, कारण की आम्हाला कट करायची वेळ कशामुळे आली? MSCBचं 1.5 लाख घेतल्याशिवाय ते जर विद्युत कनेक्शन जोडायला तयार हो.
करायला
मग आता 3दा सांगितलं ना मावशी, यापूर्वी 3 दिवस झाला अनाउन्समेंट करतोय, मी स्वतः येतोय. आजची तारीख आपण सांगितलेली आहे, बोर्डवर लिहिलंय, व्हॉट्सअपवर सगळ्यांच्या पाठवलंय. मी स्वतः माईक घेऊन तुमच्या घरापर्यंत 3-4दा आलो. आज कट करणार, आज कट करायची मोहीम आहे.
मानाळाला काय पाणी येत नाही, पण आता आम्ही नव्हतं इडं.
नाही, विषय तो नाही आहे. तुम्हाला कनेक्शन दिलेलं आहे, पाणी येत आहे सगळ्यांना. पाणी नसतं आलं तुम्ही आतापर्यंत आला असतात ना ग्रामपंचायतीमध्ये पाणी येत नाही म्हणून.
त्यांना माहिती, समजायला माहिती पाणी येत नाही.
नाही बरं जाऊ ते आता त्याच्यावर आम्हाला वेळ नाही तेवढा.
आणि मग काय
11,805 रुपये भरताय का तुम्ही आज? 11,805 आहे तुमच्याकडे घरपट्टी पाणीपट्टी भरताय का? वरिष्ठ कार्यालयाकडनं प्रेशर आहे.
1000 रुपये देते ना तुम्हाला.
नाही 1000 रुपये मावशी, 2000 बाकी असली असती तर 1000 नाही.
मग देऊ ना थोडे थोडे. अहो आम्ही इडं नव्हतं, तुम्ही सहकार करा थोडे.
इतके दिवस थांबलो तर तेच सहकार्य झालं मावशी.
असं का? अहो आम्ही इडं नव्हतं सांगतो ना आम्ही.
इतक्या दिवस थांबलो हेच मोठं सहकार्य झालं. पण आता आम्ही नाही थांबू शकत.
अहो आम्ही इडं तुम्हाला सांगते ना, थोडं सहकार करा ना.
हे काय नाही
सहकार केला तर त्या समजा होईल.
तुम्हाला वेळ दिली ना मावशी, आणल्याशिवाय जोडणार नाहीत आम्ही.
यायचंच नाही, यायचंच नाही डायरेक्ट म्हणतो असा विषय ना.
मग शेवटी तो पवित्र घेतल्याशिवाय मला तरी काय नाविलाज.
मग इथं नाही ते
आणि काय होईल भानदास भाऊ, समजा आपण आता हे जर म्हणले 4 वाजेपर्यंत थांबा, पुढचे म्हणते ना आम्ही 4 वाजेपर्यंत थांबतो, मग ते सगळं हे होऊन जातं.
मग होतं तसं होतच आहे ना, पण आता सगळ्यांना आपण एक ठिकाणी करतो, सगळ्यांनाच नाही म्हणता येत ना.
तुम्ही आता द्या 4000 रुपये आणि जेव्हा पुढच्या यादीत ते येईल तेव्हा तुम्ही नील करा. न जोडण्याचा प्रयत्न करायचा नाही. हा, कारण काय होईल, हे शासकीय काम आहे, तुमच्याकडे बाकी आहे, आम्ही वेळोवेळी आलेलो आहोत, तुमच्याकडे कर्मचारी आलेत. आता मी सुद्धा तुमच्याकडे चौथी वेळ आहे माझी येण्याची, परंतु तुम्हाला वेळ पण दिला होता. आम्ही मनानं जोडलं तर त्या नोटीसमध्ये स्पष्ट लिहिलं आहे, आम्ही फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करणार आहे, जो कोणी मनानं जोडेल त्याला. आम्ही याचा कट केल्यानंतर याचा सिमेंट लावून याला सील करणार आहेत आणि फोटो काढणार आहेत. याला मनानं तुम्ही छेडछाड करायची नाही. तुम्हाला जर गुरुवारी आले तुमचे पैसे तुम्ही भरायचे, आमचा कर्मचारी येईल. तुम्ही आता माणूस हे पुढचा जो खर्च आहे तो तुम्हाला करावा लागणार आहे बरं का. याच्या नंतर खोदणं, तो कनेक्शन घेणं वगैरे सगळं. यापूर्वी 3-4 दिवस कंटिन्यू मी पण आलो तुमच्याकडे. नाही पण तोपर्यंत आपण नाही थांबू शकत, कारण की ज्या लोकांनी पट्ट्या भरल्यात ना त्या लोकांना वीज कनेक्शन न जोडल्यामुळं पाणी पुरवठा होत नाही. ते लोक आम्हाला फोन करतात ना की आम्हाला का बरं पाणी मिळत नाही म्हणून, आम्ही चूक केली का वेळेवर घरपट्टी पाणीपट्टी करून, असं व्हायला.